शिर्डीत दर्शन घेऊन परतताना समृद्धी महामार्गावर अपघात, कारचा चेंदामेंदा, तीन ठार तीन जखमी. देशातील रस्ते मार्गाचे विस्तारीकरण होत आहे. अनेक नवनवीन महामार्ग बांधले जात आहेत. त्याच तुलनेत वाहनांची संख्याही वाढत आहे. मात्र वाढतं दळणवळण हे वाढत्या अपघातांचे कारण बनत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही वाढत्या अपघातांच्या घटनांबाबत खंत व्यक्त केली होती. मात्र रस्ते अपघातात अनेकांचे जीव जात असल्याच्या दुर्दैवी घटना कमी होताना दिसून येत नाहीत. त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट राहिलेल्या समृद्धी महामार्गाचे लोकार्पण झाले. तो महामार्ग नागरिकांसाठी सुरूही झाला, परंतु या महामार्गावरील अपघात हा चर्चेचा आणि गंभीर विषय बनला आहे. सध्या नागपूर ते मुंबई महामार्गावरील काही काम बाकी आहे, तरीही मोठ्या प्रमाणातून महामार्गावरून वाहतूक होत असल्याने अपघाताच्या घटनाही सातत्याने वाढत आहेत. नुकतेच नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीजवळ समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. त्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर इगतपुरीजवळ आज दुपारच्या सुमारास कारचा भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत तीन जणांचा मृत्यू झाला असून इतर तीन जण जखमी झाल्याची माहिती आहे. अपघातातील जखमींना जवळील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. शिर्डी येथून साईबाबांचे दर्शन घेऊन परतत असताना पिंपरी फाट्याजवळ कारचा अपघात झाला. मारुती स्विफ्ट कार चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने कार दुभाजकावर जाऊन आदळली. त्यानंतर दुसऱ्या बाजूच्या लेनवर जाऊन आदळल्यानं ही अपघाताची घटना घडली आहे. कारचा स्पीड अधिक असल्याने अपघात एवढा भीषण होता की यामध्ये कारचा अक्षरशः चक्काचूर झाल्याचा फोटोतून दिसून येत आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच वाहतूक व स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. अपघातातील मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. जखमींना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. Bureau report, A S Marathi news, doctor Anant Kharade, मुख्य व्यवस्थापकीय संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.